आज लई उशीर झाला, पटापट जाऊ दे मला नाहीतर माझं लेकरू वाट बघत असेल. बिचारं एकलाच हाय घरला. या मुडद्याला काय ठिकाणा नसल घरला. लगबगीनं घरी पोचते. लहान मूल, आई आई भूक लागलीय काहीतरी खायला दे ना. तो अंकुदादा लोज कुरकुरे खातो दे काहीतली. काय देऊ लेकरा? तुला काल तरी दिलं होता ना. रोज रोज नाय मागायचं. कायतली दे. काय हाय आपल्या घरात द्यायला? आणि ते नाय खायचं रोज रोज. ती मोठ्या लोकांची पोरं खातात. घरात जेवण आहे ते खा. नाय नाय मला पाहिदे पाहिदे. रडत, मला कुरकुरे पाहिदे. गप्प बस रे. बाप बेवडा कसलीच काय त्याला पडलीच नाही. मी आपली राब राब राबते आणि तुमची कसंबसं पोट भरते. या, खा माझ्या अंगावर थोडंफार मांस उरलाय तो खा म्हणजे तुमचा पण पोट भरल आणि मी कायमची सुटेन या नरकातून. असा पण तुमचा बाप बेवडा दिवसभर ढोसून असतो. कसली संसाराची काळजी नाही आणि त्यात हे घेतलेलं कर्ज. त्या गुलामाचा नुसता पाठी तगादा. दोन घरची धुणी भांडी करते त्यावर पैसे मिळतायत. त्यात काय करू मी? कुठून आणू रोजचाच तुम्हाला खायला? मूल हा जोरात रडतो. आईने मायेने कुरवाळत, ए माझ्या लेकरा, कुशीत बिलगत, नका रडू. तुमची ही माय जिती आहे तोपर्यंत नाही तुम्हाला उपाशी राहू देणार. करू दे तो मुडदा काय करतोय तो. तेवढ्यात पियालेल्या नवऱ्याची घरामध्ये एंट्री होते. ए लक्ष्मी कुठं आहे? मी आलोय. हो या, तुमचीच वाट बघतेय. काय आरती करू तुमची? थोबाड फोडीन तुझं जास्त बोललीस तर. खाली पडतो. अहो नाय झेपत. मग पिता कशाला एवढी? मी तुझ्या पैशाची पीत नाय समजला? चल मला भूक लागली, जेवायला ताट वाढ. अजून जेवण नाय झाला घरात. होता तो बनवायचंय ना जेवण. मी जेवण बनवू होय? मी बनवू तुला कशाला आणलंय? लग्न करून यासाठीच ना? फुकट नाही आणली. तुला पैसे मोजून आणलंय. तुला, समजलं? आणि मला सांगते होय तुझ्या तर आत्ता. परत पडतो. हो त्यासाठीच आणलीत म्हणून मी राब राब राबते आणि तुम्ही आयत्यावर तुकडे मोडताय. मला उलटी बोलतेस? तुझी एवढी हिंमत? घरात अजून काय मरत होतीस तुला काय काम धंदा नाही? चल जेवण वाढ. अहो समजत का नाही तुम्ही घरी लहान लेकरू आहे आणि आपल्याला गिळायला अन्न लागतो. त्यात तो कर्जवाला सारखे पैसे मागतो. मी एकटी कमावून किती घर चालवू? थोडी तुमची बी मदत झाली तर कशाला कुणापुढे हात पसरवायला पाहिजे. कसं चांगला संसार चाललं. कशाला उगाच कुणाची दगदग आणि जीवाला घोर पाहिजे.
ए बाई, तुझं रामायण चालू नको करू, दे ती भाकरी इकडं आणि मला शहाणपण नको शिकवू, नाहीतर मारून टाकीन तुला इथं कायमची, समजलं? हो मारा, अगदी जीवानिशी मारा, मग मी तरी सुटेन. मग तुम्ही जीवाचं रान करायला मोकळे. रागात उठून तिला मारायला सुरुवात करतो. जास्त बोलू नको नाहीतर तुडवीन तुला अजून. पोरं आणि ती रडायला सुरुवात करतात. मला पैसे दे, मला दारू प्यायची हाय. माझी मगाशी घेतलेली उतरली, अजून प्यायची हाय. बायको बोलते, कुठून आणू तुम्हाला रोज रोजचा पैसा? घरात खायला आणायला पैसा नाही, मग तुम्हाला दारूसाठी रोज रोज कुठून आणू मी पैसे सांगा? महिना झाला आता तो सावकार येईल पैसे मागायला. सकाळपासनं पोरं खायला मागतात, कुणाकुणासाठी देऊ मी पैसे सांगा? मला माहीत नाही, पाहिजेत मला. पैसे हिसकावून घेतो आणि दारू प्यायला निघून जातो. काय करावं ह्या माणसाचं? सांगून समजत पण नाही आणि सुधारत पण नाही. चल पोरा, दोन घास खा, दुपार झाले आणि झोप आता, उद्या. आणि दरवाजा बंद करते. अचानक दाराची कडी वाजते. कोण हाय? मी. कोण मी? कोण मी? मला तोंड वर करून विचारतेस? पैसे घेताना नाही विचार केला आणि आत्ता कोण मी? अहो साहेब, तुम्ही हाय होय? मला वाटलं दुपारच्याला अचानक कोण आलं हाय म्हणून विचारलं. दरवाजा उघडते. या बसा ना साहेब. ते मुडदा कुठे गेला? घरात नाय वाटतो. साहेब, काय सांगू. काय पण बोलू नको, मला माहीत आहे ना सगळं, म्हणून तर मी सगळे पैसे एकदम नाय मागत. पण नाय नाय करून अर्धे झाले बघा. देऊन बाकी आहेत ते दे हळूहळू, आपल्याला घाई नाही. नाही साहेब, लवकरच देईन तुमचे पैसे. साहेब, काम पण कमी आहे, त्यामुळे पैसे पण कमी भेटतात. एकटीच्या जीवावर समदं घर चालवावं लागतं साहेब. हो, कळतो मला तुझी तळमळ. हा तुक्या असा बेवडा कामधंदा काय करत नाही. त्यानं थोडी मदत केली असती तर बरं झालं असतं तुला. हो ना साहेब. साहेब, तुमच्या ओळखीवर कुठं काम असेल तर बघा एकदा.
काम भेटेल गं, पण यानं येलं पाहिजे ना. ते पण खरं आहे साहेब. तरी पण बघा कुठं भेटलं तर. कसे नाही करतात ते बघते मी. पण हा माणूस सांगून समजत नाही की सुधारत नाही. काय करू मी सांगा तुम्हीच आता साहेब. आता तुझा नवरा, मी काय सांगणार? कशाला राहतेस त्यासोबत? दे की त्याला सोडून आणि जग तुझी तू मोकळी जिंदगी. कशाला उगाच पिंजऱ्यात अडकून राहिलीस? नाही साहेब, कुठं जाऊ मी? आता हेच माझं घर आणि हेच नरकातील जीवन. आता इथंच जगायचं आणि मरायचं. असा तर पण या नरकातून बाहेर पडायला एक मार्ग आहे माझ्याकडे. माझं ऐकलंस तर चांगले दिवस येतील तुझे. बघ, जमत असेल तर सांग मला. कसला मार्ग साहेब सांगा, लय कंटाळा आला या जीवनाचा. हो का? बघ जरा तुला वाटत असेल की हे उरलेले पैसे माफ करावं आणि चांगले दिवस यावे तर एक माझं काम तुला करावं लागेल. जमेल का ते बघ. काय काम आहे साहेब? धुनी भांडी, कपडा लत्ता समदं करेन बघा. ए बया, माझ्या घरी ढीगभर काम करणाऱ्या बाया पडल्यात. त्यात तुला कुठं नेऊन ठेवू मी? मग कसलं काम साहेब? मी काय म्हणतो बघ. पडलं तर तुझा नवरा असा हा बेवडा, त्यात हे पोर आणि अंगावर कर्ज, आणि यांचा खर्च तू एकटी कशी करणार? आणि त्यातही तू अशी जवान, तुझी ही जवानी का बरबाद करतेस? बघ एकदा माझ्याकडे, एकदम सुखात ठेवेन तुला राणीसारखी. ये फक्त माझ्या मांडीवर येऊन बस, बघ तुझा सगळा ठीक होईल. त्या बेवड्याला पण नाही कळणार. एकदा फक्त मिठीत ये, सगळी गरिबी हटेल तुझी, ती पण कायमची आहे. मंजूर आहे का बोल आत्ताच. हो नाही बोललीस तरी चालेल. विचार करून सांग. यात काय फायदा तुझा आहे. सगळं काही भेटेल तुला. साहेब काय पण काय बोलताय साहेब, कष्ट करून जगणारी आम्ही माणसं आहोत. असं नका बोलू. आणि भले कसाही असू दे माझा नवरा साहेब, असा नका विचार नका मनात आणू. असं घीण काम मी कधीच करणार नाही साहेब. जा तुम्ही, मी देणं तुमचं उरलेले पैसे थोडे थोडे. बघ विचार कर, अजून वेळ नाही गेली, नाहीतर उगाच पस्तावशील. बाकी निर्णय तुझा. नाही साहेब, हे सोडून दुसरं कसलं काम बोला, मी करेन. पण असा विचार नका मनात आणू. जा तुम्ही साहेब, उद्या पगार झाला की देणं आणून तुमचं पैसे. बरं बरं जाऊ दे. आता आलेली संधी तू सोडतेस, साक्षात येणाऱ्या लक्ष्मीला ठोकरतेस. बाकी तुझी मर्जी. अजून नाही वेळ गेली. आज रात्री परत विचार कर आणि मला सांग सकाळी काय ते.
नाही साहेब, आम्ही गरीब हाव पण लाचारी नाही. एक वेळ उपाशी झोपू पण असे घाण काम करणार नाही मी आणि मला विचार करायची गरज पण नाही. मी देईन तुमचे पैसे. ठीक आहे, तुझी मर्जी. चल येतो मी, उद्या आणून दे पैसे. हो. तो उठतो आणि दरवाजाजवळ जातो जायला आणि ती आपल्या कामाला वळते. तेवढ्यात तिचा हात पकडतो. साहेब काय करताय? सोडा माझा हात. नाही सोडणार. मला तू हवी आहेस. चांगलेपणी सांगतोय, नाही ऐकत. मी जिद्दी माणूस आहे, तुला माहीत आहे नव्हं? जी गोष्ट मला आवडते ती घेतल्याबिगर मी गप्प बसत नाही. सोडा साहेब, मी तुमच्या पाया पडते, सोडा मला. नाही सोडणार. तुझ्या या रसरसल्या जवानीचा एकदा मला स्वाद घेऊ दे. आज लईच दिवसातून वाट बघत होतो ह्या संधीची. गपगुमान तयार हो, नाहीतर जबरदस्ती करेन मी. नाही साहेब, सोडा. आयला चांगलं सांगतोय, ऐकत नाही तू. थांब आता बघतो कशी माझ्या तावडीतून सुटतेस ते. जबरदस्ती करायचा प्रयत्न करतो पण ती स्वतःला सावरून ती त्याच्या डोक्यात काठी घालते. जोरात ओरडत. चल निघ नालायका, आमची इज्जत रस्त्यावर पडलेय का कुणीबी यायचं आणि लुटायची. तो परत झुंजायचा प्रयत्न करतो कोयता घेऊन. थांब तिथेच, एक जरी पाऊल टाकलं ना तर नरड्याचा घोट घेईन मी. चालता हो. तो. आज वाचलीस माझ्या हातातून, पण लक्षात ठेव, जातो आता पण एक दिवस नाही तुझी जवानी लुटली तर नाव नाही लावणार. तो निघून जातो. जागेवर तिथेच बसून रडवलेल्या स्वरात, देवा, काय हे जगणं दिलंस मला, काय हे भोग माझ्या नशिबाला. असे दिस दावण्यापेक्षा मरण दे देवा, मला मरण दे. रस्त्याने जाताना सावकार एवढी हिंमत तिची, मला नाही बोलली आणि माझ्यावर वार करायला उठली. एक ना एक दिवस धावतो तुला माझा इंगा, मग कळेल सावकार कसा हाय तो. लक्ष्मी, लक्षात ठेव, हा सावकार तुझ्याकडून पैसे वसूल करेल, ते पण व्याजासह. त्याबरोबर तुझी ही जवानीही लुटेल, लक्षात ठेव. मला मारलं काय, बघतो तुला. 2 दिवसानंतर. काय रे तुक्या, कुठं चाललास? नाही कुठं मालक, दारू ढोसायला. होय? अरे लेका, किती दारू पिशील? नाही मालक, थोडीशी घेतली ती, त्यात काय पण नाही होत. माझं अजून असती तर बरं वाटलं असतं. अरे वाघ आहेस तू वाघ. तुझ्यासारख्याला काय एवढीशी बॉटल म्हणजे पाणी रे पाणी तुझ्यासाठी. चल पाजतो तुला. मालक तुम्ही पण. अरे चल रे तू, माझा खास माणूस आहेस. चल तू चल. मग कसं काय चाललंय तुझं? पोरंबाळं ठीक ना? हो मालक, तुमच्या कृपेने समदं ठीक आहे. अरे माझी कसली कृपा, मी साधा माणूस. अडलेल्यांना मदत करणं म्हणजे पुण्याचं काम रे, म्हणून करतो छोटीशी मदत. बाकी काय नाही रे. आणि गाढवा, तू एवढा धडधाकट किती दिवस बायकोच्या जीवावर जगणार रे? बिचारी राब राब राबते, काय करून ठेवलीस तिची हालत.
तू पण काहीतरी कामधंदा कर, मग तिला पण मदत होईल. बिचारी किती सुकून गेलीय. हो साहेब, बघा कुठं काम असेल तर. आता कसा बोललास? चल, उद्या नक्की काम बघतो तुला. मेहनत करायची आणि खूप पैसे कमवायचे. हो साहेब. आता बघ, माझं तुमच्यावर कर्ज आहे. हो साहेब. मग मला पण सारखं तुझ्या घरी जाऊन मागायला कसंतरी वाटतं रे. बिचारी हात जोडते रे माझ्यासमोर. लय बेकार वाटतं मनाला. पण काय करणार, व्यवहार म्हटलं की व्यवहार येतोच. आणि नसले पैसे तर नाही मागत हा मी. तसा पण मला कळतो सगळं. बिचारीची दया येते रे मला. हो साहेब, देऊ हळूहळू. द्या आरामात, काहीच घाई नाही मला. आता चल, तुझी उतरली असेल थोडीशी, मार मग चांगलं वाटेल तुला. नको साहेब. अरे चल रे. मी काय म्हणतो तुक्या. काय साहेब? माझ्याकडून उधारीवर पैसे घेतले होतेस, कधी देणार म्हणतो? मालक, देतो थोडे थोडे. आता तुम्हीच म्हणालात की दे आरामात, घाई नाही. अरे घाबरला की काय? मस्करी करत होतो रे. अरे वेड्या, तू काय देणार पैसे? काही कमवतो का तू? साहेब, माझी बायको देईल पैसे. कालच तिचा पगार झालाय. काही घाई नाही रे. असंच बोललो मी. बाकी वसुली तर तिच्याकडूनच करणार मी. तू नको काळजी करू. चल, तुला आज मी पाजतो. अहो नको साहेब. अरे चल, जेवढी पाहिजे तेवढी पी. त्याला घेऊन जातो. अण्णा, आज मोठे शेठ आलेत. जेवढी लागेल तेवढी दारू वता यांच्या नारड्यात. अगदी जीव जाईपर्यंत. कसलीच कमी पडू द्यायची नाही. समजलं? हो शेठ. वा तुक्या, आज तुला लॉटरी लागली. शेठ तुला पाजतात आज. ये बस तुक्या. आज पाहिजे तेवढी पी. मज्जा कर. काउंटरला जाऊन, अण्णा, जेवढी मागाल तेवढी द्या. समजलं का? हो शेठ, पण पैसे? अरे मी आहे ना. आज माझ्याकडून त्याला पार्टी. काही कमी नाही पडला पाहिजे. समजलं? मला एक काम आठवलं, जरा मी जाऊन येतो. या तुक्याच्या नादात विसरून गेलो होतो. काम लय अर्जंट हाय. किती हिसाब होईल ते लिहून ठेव, आल्यावर देतो पैसे. हो शेठ. ए तुक्या लेका, पाहिजे तेवढी पी. तोपर्यंत मी येतो वसुली करून. आणि तो निघून जातो. दुकानाचा मालक, बोला तुक्याशेठ, किती बॉटल आणू बोला? आधी दोन बॉटल. सोबत मस्त चकाणा घेऊन ये. हो हो, आणतो. ही घ्या साहेब, पॅक भरून देऊ का? नको नको, मी घेतो. आणि दारू प्यायला सुरुवात करतो. दुसरा बेवडा, अरे वा, आज तुझी मज्जा आहे. आज सावकार दारू पाजतोय. हो ना, नशीब लागतं रे. आम्ही पण येऊ का कंपनी द्यायला?
नको, तुम्ही तुमची पुढ्यात आहे ती प्या. तेवढ्यात बाहेरून एक माणूस येतो. अरे वा, आज तुक्याशेठ लवकर बसले प्यायला. ते पण दोन बॉटल घेऊन. ये तुक्या, बसू का इथं? हो बस की लेका. आणि काय मग तुक्या, आजकाल सावकारासोबत फिरतोस, लय वजन वाढलं तुझं. नाही रे, सावकार रस्त्यात भेटले, बोलले चल पाजतो तुला आणि आले घेऊन. आणि तुक्या, कसल्या रं पैशाच्या वार्ता चालल्या होत्या? कसलं नाही रं, शेठ कडून कर्ज घेतलं होतं ना, त्याचं अजून बाकी आहेत ना, कधी देणार विचारत होते. लेका तू कामधंदा करत नाही, मग पैसे कुठून देणार? मी थोडं पैसे देतो, बायको देते. मग सावकार कुठे गेले तुला टाकून? माहीत नाही, पण जाताना बोलले येतो वसुली करून. असेन कुठेतरी वसुलीचं काम, गेले असतील वसुली करायला. अरे तुक्या, काय लेका, एवढा चांगला गडी तू आणि बायको पैसे देणार, शी, थू तुझ्यावर. अरे पण लेका, मी सावकाराला तुझ्या घराच्या दिशेने जाताना बघितलं रे घाईघाईने. हो का, मग गेले असतील घरी पैसे वसुली करायला. आजचे दारूचे पैसे सेठच देणार आहेत. आज मी खूप पिणार. अरे तुक्या येड्या माणसा, तो तुझ्या घरी गेलाय. हो, जाऊ दे मग. अरे समजत कसं नाही? तो सावकार एक नंबरचा कंजूस माणूस, एक रुपया कधी सोडणार नाही. पैशांसाठी तो खून करायला पाठीपुढं बघत नाही आणि आज तो तुला दारू पाजतोय आणि तो तिकडे घरी गेलाय. अरे जा तू पण घरी, नाहीतर लय विकृत माणूस आहे तो. पैशासाठी काहीही करेल. खूप संसार त्याने उद्ध्वस्त केलेत. तुला दारू पाजलीय म्हणून काहीतरी डाव असेल त्याचा. जा तू. गप रे. अरे पंचपक्वान्न समोर असताना सोडून मी कुठं बी जाणार नाही. तुक्या, ऐक माझं, नाही तर गमावून बसशील सगळं. गप्प बस रे, मला पिऊ दे. अशी संधी कधी मिळत नाही. मला आज भेटलेय, आज खूप पिणार मी. लेका असं नको करू. जा तू घरी. बिनाकारणाशिवाय दारू नाय पाजणार. तू जा, तू पळ, नाहीतर सगळं गमावून बसशील रे. जा तू इथून. मला पिऊ दे. जाऊ दे, मी तरी कोणाशी बोलतोय. मर, पी पाहिजे तेवढी. आणि हो, बरबाद लावलीस रे, संसाराची वाट लावलीस तू. दुपारची वेळ. पोरं घरात खेळत असतील. ती कामावरून येते. चला, माझ्या पिल्लाला भूक लागली असेल ना? ये मायने बघ काय आणलंय ते. या या, माझ्या लेकराला भूक लागली असेल ना खूप. ये मायजवळ. ये रे, हे काय खातोस? कोणी दिलं हे तुला? किती वेळा तुला सांगितलं की दुसऱ्यानं दिलेलं खायचं नाही म्हणून. पिशवी खाली ठेवायला वाकते तेवढ्यात सोड सोड, कोण आहे, सोड मला. मी हाय. आज बरी गावली तावडीत. आज नाय सोडणार तुला. मुडद्या, त्या दिवशीच नाय पुरलं तर आज परत आलास. थांब दावते तुला. दोघांची खूप खटपट होते पण त्याच्या शरीरासमोर तिला काहीच चालत नाही. क्षणात कसं आभाळ फाटतं तसा तिच्या तो जणू तुटून पडतो. जपलेली इज्जत क्षणात भ्रष्ट होते. तो कपडे घालत, तुला बोललो होतो ना की तुझ्या जवानीचा स्वाद घेणार आज. झालं माझं स्वप्न पूर्ण. आता तू रांड झालीस माझी. चांगली भाषा सांगितली तर तुला कळली नाही. आता भोग तुझ्या कर्माची फळं. अंगावर पैसे फेकतो, हे घे तुझी आजची कमाई. मला फुकट खायची सवय नाही. आणि हो, आज जे काय झालं ते बाहेर कुणाला बोललीस ना तर तुझ्या नवऱ्याला जिता नाही ठेवणार, समजलीस? मी माझं मन होईल आणि परत येईन. गप्पगुमान झोपायला तयार व्हायचं. आरडाओरडा केला ना तर तुझा नवरा, समजलीस ना तू? तो निघून जातो. त्याच जागी बसलेल्या अवस्थेत आपले कपडे व्यवस्थित करीत आपल्या निपचित पडलेल्या मुलाच्या देहाकडे एकटक पाहत असते आणि जोराचा टाहो फोडते. नाही माझ्या बाळा, काय झालं तुला? जाऊन पोराला उठवण्याचा प्रयत्न करते पण तिचं ते मूल कायमचं ते झोपलेलंच असतं. कधीच नव्हती न उठवण्यासाठी. ए बाळा, उठ ना रे, ही बघ तुमची माय खायला घेऊन आले. उठ ना लेकरा, उठ. झोपलायस काय बघ, तुझ्यासाठी कुरकुरे चॉकलेट आणले ना. उठ ना रे बाळा उठ. बघ तुमच्या माईची इज्जत लुटले त्या भडव्याने. तू तरी उठ, बदला घे त्याचा. अरे ए चांडाळा, कुठे आहेस तू? तुला फकस्त जेवायला आणि झोपायला बायको पाहिजे. पण आज तो लांडगा तिच्या शरीराचे लचके तोडत होता तेव्हा कुठे उरपातला होतास रे? संपलं रे, सगळं संपलं. आपल्या बाळाला पण मारलं रे त्याने. मी पण संपले रे. इज्जत लुटली र माझी, माझी लुटली. तो आज त्याला पुन्हा येईल आणि या शरीराचे लचके तोडेल. काय करू मी? उठून आरशासमोर उभी राहते. स्वतःशीच बोलत जोरात किंचाळते. नाय नाय, काय झालं माझं देवा? काय मी केलं होतं तुझं वाईट? सांग ना मला या नरकात दिल्यास. मध्येच जोरात हसत, थू तुझ्यावर, हा तुझा पवित्र देह परपुरुषाने भोगला. कुठे कुठे कमी पडलीस तू? बघ बघ तुझा काय अवतार झालाय. तुझं लेकरू पण झोपलं कायमचं आणि तुझा नवरा तिकडं मज्जा करतोय. हे कुणाला माहीत पडलं तर नाचक्की तुझीच होईल. कुणाला बी तोंड दाखवायच्या लायकीची नाही राहिलीस तू. अशुद्ध झालीस का? का तुझं सौंदर्य एवढं चांगलं होतं का ते परपुरुषाला आवडलं? काय करशील ते विटाळलेलं शरीर घेऊन? हो मुक्त कायमची. ही दुनिया स्वार्थी आहे. इथं जागोजागी स्वापदे उभी राहतील तुझ्या शरीराचे लचके तोडायला. नाही सोडणार तुला ते. चाळण करतील तुझ्या देहाची, लचके तोडतील, तुझे तुकडे तुकडे करतील तुझ्या देहाची विटंबळीस. तू जगून काय करणार? तू जा निघून या स्वार्थी दुनियेतून. आणि हातातल्या कोयत्याने स्वतःवर वार करते. दारू जास्त प्यायल्यामुळे तो हँग झालेला असतो. उठण्याची ताकद नसल्यामुळे दरवाजातून सरपटत आतमध्ये जातो. लक्ष्मी, ए लक्ष्मी, काय केलंस हे? बोल ना गं. अशी गप्प का? बोल ना, उठ ना गं.
बघ मी आलोय. मला भूक लागलीय गं, जेवण वाढ ना. ए लक्ष्मी, ते बघ आपलं बाळ झोपलंय, आत्ता उठेल आणि रडेल आई आई म्हणून, त्याच्यासाठी तरी उठ ना गं. ए लक्ष्मी, लक्ष्मी मला माफ कर लक्ष्मी, तुझा मी अपराधी आहे. होतीस तेव्हा तुझी कदर नाही केली मी. या बाटलीच्या नादी लागून दारूच्या नशेसाठी आपला सोन्यासारखा संसार मोडला. गोंडस बाळ, त्याचाही विचार केला नाही. माझी बायको लक्ष्मी होती घरची, पण नाही समजून घेतली त्याला. तो जनावर माझ्यासमोर तिचे लचके तोडत होता. पण काय नाही करू शकलो मी. माझा संसार मीच उद्ध्वस्त केला. सगळं माझ्या डोळ्यासमोर झालं, पण मी काहीच नाही करू शकलो. रडत वाईट दारू वाईट नको आहे मला तो विष ज्यामुळे माझं सगळे कुटुंब सोडून गेलं. उठून मुलाकडे जातो. ए बाळा, तू तरी उठ ना रे. बघ बाळा, कधी तुला कुशीमध्ये नाही रे घेतली, पण आज तुझा बाबा तुला आज कुशीमध्ये घेऊन बसलाय. बोल माझ्याशी, हस ना बाळा, मला बाबा बोल. ए बाळा उठ ना, मी कामधंदा करत नाही म्हणून तुझी माय पण रुसली. तू तरी नको रागवू बापावर. ए बाळा उठ ना. पोराला घेऊन तिच्याजवळ जातो. ए लक्ष्मी, ये ना परत. बघ मी दारू सोडली, माझी शपथ. आता नाही पिणार का? रागवलीस? बघ तुझा नवरा तुझी समजूत काढतोय. खूप मेहनत करेन, रात दिन काम करेन, पण बोल ना माझ्याशी. लक्ष्मी, माझी लक्ष्मी, तुझ्याशिवाय सुन सुन आहे ग घर. ये ना लक्ष्मी. रागाने सावकार, नाही सोडणार तुला. माझं घर उजाडलंस, तुलाही जित्ता नाही सोडणार. हे रंगताने माखलेला हात सुकायच्या अगोदरच तुझा नाही जीव घेतला तर माझ्या बायको पोरांच्या आत्म्याला शांती नाही भेटणार. सावकार रागाने कोयता घेऊन बाहेर पडतो. कुठं लपलास, बाहेर ये. तू तुझ्या अत्याचारामुळे आज लय जणांचे संसार उद्ध्वस्त झालीत, पण आज शेवटचा, यापुढे नाही येणार कुणावर अशी येळ. आज संपवणार तुला. आणि पाठमोऱ्या चालणाऱ्या सावकाराला, नराधमा, माझं घर उजाडलंस. छातीवर कोयत्याने वार करतो. सावकार रक्ताच्या थारोळ्यात पडतो. त्याच्या छातीवर बसून जोरात वार करतो. ओरडत सावकार जागीच गतप्राण होतो. लक्ष्मी बघ, तुझा बदला घेतला मी. बघ, पैसा पैसा करून आणि दुसऱ्यांच्या आया बहिणीची इज्जत लुटणारा आज मी कायमची झोपवली. आणि तिथून निघून जातो. काय केलं मी हे? आता मी कुठं जाऊ? आता घरी वाट बघणारं तर कोणीच नाही. जेव्हा होते तेव्हा त्याची काळजी नाही केली, पण आता संपलं सगळं. कुणाकडे बघून जगू मी? कोणासाठी जगू? माझी लक्ष्मी आणि माझं बाळ मला सोडून गेले. मायबापो, विनंती करतो तुम्हाला, ही बॉटल आहे ना, काही वेळेचा आनंद आहे. पोटात असेल तर ती फक्त स्वतःला आपण राजा समजतो, पण त्याच आनंदाने आज सोन्याचा संसार उद्ध्वस्त केला. काहीच नाही राहिलं मागे, संपलं. म्हणून सांगतो, हा विष पिऊ नका. पिऊ होत्याचं नव्हतं सगळं, क्षणाची आनंद मिळतो, पण कायमचं आयुष्यभराचं दुःख देऊन जातो.
काय होतं माझ्या लक्ष्मीचं अस्तित्व? हेच की स्वतःचं मन मारून आमच्यासाठी जगली. पण जाताना वेदना, अत्याचार आणि दुःख घेऊन गेली. कायमची गेली, कायमची गेली. आत्ता ती नाही. हाय ह्या दुनियेत ती गेली, नजरेआड गेली. आता नाही येणार परत. कधी नाही दिसणार, कधी गेली. पण आता उरलंय फक्त तिचं अस्तित्व, तिचं अस्तित्व रडत मिळाला दोन क्षणाचा आनंद हा देह. नशेमध्ये असताना पाहिला मी माझ्या डोळ्यांनी माझा संसार उद्ध्वस्त होताना, संसार उद्ध्वस्त होताना.